राम राम मंडळी, राम राम.
राम राम साबू, राम राम.
उत्तरावरून विद्वत्ता, बोलण्यावरून नम्रता, याच्यात माणसाचं शील ओळखले जातं. विचारी तोच संसारी तर कायमचा भिकारी. तमाशा तमगुण माशा, तमाशा नसला तमाशा. अगोदर भाषा, नंतर तमाशा. मित्रांनो, आमचं जीवन म्हणजे पाखरासारखे. पाखरे कसे या झाडावरून त्या झाडावरून, त्या झाडावरून त्या झाडावरून, तसं आमचं जीवन. ज्या गावाच्या पांढरं आमचं अन्न पाणी आमच्या नशिबात आहे, आम्ही त्या गावात जातो. आमचं अन्न पाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक चालतो. याला काय?
शांताराम बाबा
कलंगी.
पूजा पूजा.
पूजा
पूजा पद खाले कडे कडे काय जरा.
हा मित्रांनो,
नाही तर हा आग्रांनो मित्रांनो, हरिनाम जोडा, हो उतराल,
सर्व नाद सोडा, याच्या उतराल पोटी, तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं
पूजा पाहिजे काय सांगशील बा.
राधा आणि कृष्ण, कुठलंही कार्य पार पडत
त्यांचं नाव घेतल्याशिवाय
आडून दिखणार तुम्हाला.
कसा.
हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने का नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टी जर केले
कोणत्या टायमाला आपण कोरडन देऊ, उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवा भाऊ 5 वर्ष आहे मुंबईला जाऊ, 5 वर्ष मग आत्ताच करू नो तुला घरनी बाई म्हणजे वहिनी तुला भेटा नाही चालतं भाऊ.
हो भाऊ. शांताराम बाबा, हा तुम्ही काय मन करा बाई नाव काढ देऊ.
बापरे, बाई नाव करता गाणं म्हण राय ना.
रडी राहील बाबू, तुमच्या घराला ना तुझं येडा भाऊ, तुम्ही मन करा बाई नाव काढता म्हणून येडा मन करे बाई मरी गे ना.
कोणी घरनी बाई?
मन करे बाई.
तुनी घरनी बाई मरी गई बठ्ठी
हा हा नाही ना, अर्धी अर्धे टांगेले बोकडे सारखी घरमा. बापू तुम्ही कोणत्या चक्कीने पीठ पीठ खाता काय माहिती.
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलीना स्वभाव होता रे.
अच्छा तुम्ही रडशील माले रडत जाते.
असा कसा स्वभाव आपला अंजन विराणा लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलीच नाही म्हणे ना भाऊ.
कशाला बापू?
हा द्यावा ना, द्यावा खा ना.
काय खावा प्यावा ताण द्यावा खावा त्यांना एवढा हुंडू पडेल. तुम्ही मला एकच शब्द बोलला कसं करता का?
पहिली बाई मरी गई.
मरी दादा.
आते का बरं?
दुसरी बाई काय हो पोरेस नाही करता.
हा या अंजन विराणा पोलीस करता.
शाबास, त्याचा करता नाही मला सांगतो येणार करता.
बरोबर ओळख पाळख बरं बेटा,
काय बाय हे टा भ भट दी टा भेटा.
पुढील चौकात भेटा. या. अंजन विरे आणि अंजन विरे आणि अंजन विरे आणि अंजन विरे आणि अंजन विरे परिसरातून आली पाहुणे मंडळी. आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशी ज्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली गाणी गोळण नियमाप्रमाणे आली तुमच्या आवडी निवडीचे हिंदी, मराठी चित्रपटातील काही गीतं, ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे.